नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सावित्रीच्या लेकी शिकून शहाण्या झाल्या. अज्ञान आणि अशिक्षितपणाच्या काळ्याकुट्ट अंधारातून स्त्रियांच्या आयुष्यात ज्ञानाची ज्योत लावणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती नुकतीच सर्वत्र साजरी झाली. 1948 रोजी महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त बेडग येथील महापुरुष उत्सव समिती यांचेकडून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला बेडग येथील तुकाराम बंडगर व त्यांच्या सुविद्य पत्नी स्वातीताई बंडगर हजर होते. हा कार्यक्रम मंगसुळी चौक येथील सुजित भाऊ लकडे यांच्या ऑफिसमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते तानाजी चव्हाण, सुजित भाऊ लकडे, दिनकर आबा पाटील, सुनील पाटील, राकेश कांबळे, अनिल जाधव, प्रसिद्ध निवेदक सयाजी शिंदे व इतर मान्यवर उपस्थित होते.